नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं teju W या यूट्यूब चॅनलवर. आज मी घरच्या घरी झटपट अशी होणारी नानकटाई केलेली आहे. चला तर मग आपण याची रेसिपी बघूयात. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी रेसिपी आहे. इथे एका बाउलमध्ये आपण एक वाटी तूप घेणार आहोत. यामध्येच आता समप्रमाणामध्ये एक वाटी पिठी साखर घेणार आहोत. या ठिकाणी मी वाटी अगदी छोटी घेतलेली आहे, कारण 10 ते 12च आपल्याला नानकटाई बनवायचे आहेत. पिठी साखर आणि तूप व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण हे फेटून घेणार आहोत. हे छान व्यवस्थित फेटलेलं आहे. कलर देखील थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण त्याच वाटीने एक वाटी मैदा घेणार आहोत आणि एक वाटी बेसन पीठ घेणार आहोत. त्याच वाटीने अर्धी वाटी आपण रवा घ्यायचा आहे. बारीक रवा घेतलेला आहे या ठिकाणी. अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा खाण्याचा सोडा. आता हे सर्व साहित्य आपण हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला दूध, पाणी काहीही वापरायचे नाहीये. या तुपामध्येच आपण हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे हाताने व्यवस्थित मळून घेऊयात. याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे अगदी इझिली मिक्स होतं आणि त्यासाठीच आपण तूप या ठिकाणी मेल्ट न करता घेतलेलं आहे. हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता तुम्हाला वाटलं हे थोडंसं पातळ आहे तर तुम्ही थोडासा मैदा ॲड करू शकता. इथे एका पॅनमध्ये मी मीठ गरम करायला ठेवलेलं आहे आणि यामध्येच मी ही प्लेट ठेवलेली आहे. आणि आता मगाशी जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे त्याचे असे छोटे छोटे नानकटाई तयार करून घ्यायचे आहेत. याचा आकार तुम्ही तुम्हाला हवे तसा देऊ शकता. या ठिकाणी मी गोल आकार केलेला आहे आणि हे अगदी 1 रुपयाचे जो कॉईन असतो तेवढ्या साईजचेच करायचे आहेत, कारण हे फुगून थोडेसे साईज वाढू शकते याची. आता हे आपण त्या पॅनमध्ये ठेवलेलं आहे. यावर झाकण ठेवून साधारणपणे 15 ते 20 मिनिटे आपण हे बेक करून घेणार आहोत. या ठिकाणी पॅन प्रीहीट नव्हता त्यामुळे थोडेसे क्रॅक्स गेलेले आहेत.
आता मी दुसरी बॅच तयार करून घेतलेली आहे आणि या ठिकाणी मी थोडेसे बदामाचे काप देखील लावलेले आहेत. आणि आता आपला पॅन देखील चांगला प्रीहीट झालेला आहे. तर आपण ही दुसरी बॅच पुन्हा एकदा बेक करून घेऊयात 15 ते 20 मिनिटांसाठी. तुम्ही बघू शकता दोन्हीमध्ये फरक. या ठिकाणी पॅन प्रीहीट आहे त्यामुळे अजिबात क्रॅक गेलेले नाही आहेत आणि हे व्यवस्थित बेक होत आहेत. हे मी अधूनमधून 2-3 वेळा चेक केलेलं आहे. अशा प्रकारे हे छान साईडनी गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता आपण हे पूर्णपणे थंड होऊ देऊयात आणि मग एका प्लेटमध्ये काढून सर्व करूयात. आणि ही झटपट होणारी नानकटाई तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली होती ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून देखील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर teju w या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.